नमस्कार. महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या 919व्या जयंतीनिमित्त मी त्यांच्या विचारांना, त्यांच्या प्रतिमांना, त्यांच्या साहित्याला कायक वय कैलासचा सिद्धांत देणारे, 12व्या शतकामध्ये समानतेचा, समतेचा संदेश देणारे या विचारांना मी कोटी कोटी प्रणाम करतो, अभिवादन करतो. महात्मा बसवेश्वरांनी जाती निर्मूलन व्यवस्था, कर्मकांड, पुनर्विवाह अशा कितीतरी समग्र असं काम त्यांच्या साहित्यातून, त्यांच्या कामातून केलेलं आहे. अनुभव मंडपची स्थापना करून आणि त्याचा आदर्श बाबासाहेबांनी भारतीय संविधानामध्ये सुद्धा घेतलेला आहे. महात्मा गौतम बुद्ध आणि महात्मा बसवेश्वर यांच्या दोघांचा विचार, यांच्या दोघांचं तत्वज्ञान यामध्ये अतिशय साधर्म्य आहे. बाबासाहेबांनी जो भगवान गौतम बुद्ध स्वीकारलेला आहे आणि महात्मा बसवेश्वरांनी लिंगायत धर्माची स्थापना केलेली आहे, या दोघांचंही विचारांचं अधिष्ठान हे खूप मिळतंजुळतं आणि सारखं आहे. म्हणूनच 12व्या शतकापासून तर ते हजारो वर्षापासून भगवान बुद्धांचे विचार आणि महात्मा बसवेश्वरांचे विचार ह्या दोघांच्या विचारांची सांगड घालून इथला सगळा समाज गुण्यागोविंदानं नांदत आहे, एकमेकांशी भाऊबंदकीनं, एक भाईचारानं वागत आहे. आणि म्हणून त्यांचे विचार आजपर्यंत आज या उंचीवरती, एका म्हणजे विशिष्ट उंचीवरती नेऊन सर्व समाजाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी त्यांनी दिवसरात्र काम केलेलं आहे. म्हणून जागोजागी त्यांच्या विचारमंथनातून, साहित्यातून खूप मोठी प्रेरणा देणारं असं त्यांचं विचार आणि साहित्य आहे. मी परत एकदा महात्मा बसवेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सर्व वीरशैव लिंगायत समाजाच्या संपूर्ण बांधवांना मी या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.